लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, तेज खबर न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचा समस्त मुस्लिम समाज रेंदाळ तर्फे तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ येथे समस्त मुस्लिम समाजातर्फे भ्याड दहशतवादी हल्ल्याचा शुक्रवारच्या नमाज पठणानंतर ST stand Rendal येथे मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव हाताला काळ्या पट्ट्या बांधून संतप्त भावना व्यक्त केल्या. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी भ्याड हल्ल्यामुळे संपूर्ण देशात शोक आणि संतापाची लाट पसरली आहे. दहशतवाद्यांचा समूळ नायनाट करण्यासाठी केंद्र सरकारने कठोरात कठोर पाऊल उचलावीत अशी मागणीही करण्यात आली. विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांनीही ह्या हल्ल्याचा निषेध करत दहशतवादाविरोधात एकजूट दाखवण्याचे आवाहन केले. या दुःखद प्रसंगी समस्त मुस्लिम समाज मृतांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी असून जे जखमी आहेत ते लवकरात लवकर बरे व्हावे यासाठीही प्रार्थना करण्यात आली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय विलासराव खानविलकर, माजी सरपंच रावसाहेब तांबे, उपसरपंच अभिषेक पाटील, ग्रामपंचायत सदस्य महेश कोरबी, मेहबूब मुजावर, रणजित खोत, मुकुंद पतंगे, अविनाश घोडेस्वार, गोरख शिंदे, वामन कांबळे, संदीप करडे, इंद्रजित विभुते तसेच मुस्लिम समाज माजी अध्यक्ष शब्बीर मोमीन, दारुल कजा कोल्हापूरचे काझी अशरफ खान पठाण, हजी लियाकत मुजावर, असलम मुजावर यांनी केले. यावेळी समस्त मुस्लिम समाजाचे अध्यक्ष बापूसो नायकवडे, हाजी वजीर मुजावर, सरदार खान पठाण, यासीन मानकापुरे, हुसेन खान पठाण, अब्दुल मुजावर, रमजान जमादार, आप्पासाहेब मानकापुरे, सरताज नायकवडे, सरदार मोमीन, असगर खान पठाण, शहनवाज मोमीन, मुख्तार शेख यांच्यासह मुस्लिम समाजातील सर्व ज्येष्ठ व तरुण सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.